त्यावर मीठ आणि लिंबू. क्या बात है. नमस्कार नागपूर. नमस्कार नागपूर. नागपूर ह्याच्यासाठी म्हटलं की नागपूरमध्ये बऱ्याच गोष्टी प्रसिद्ध आहेत. नागपूर संघभूमी, नागपूरची दीक्षाभूमी, नागपूरची संत्री, नागपूरची मंत्री लोक सगळेच फेमस आहेत. तुम्हाला माहिती आहेत, सगळ्यांची नावं घ्यायची काहीच गरज नाही, कारण त्यांचं काम दिसतं आहे. आणि मी सुद्धा नागपूरचा आहे याचा मला अभिमान आहे. आणि नागपूरची जशी संत्री आणि बाकी या गोष्टी प्रसिद्ध आहेत, तसंच नागपूरचे काही पदार्थसुद्धा प्रसिद्ध आहेत. तर्री पोहा, त्याच्यानंतर सांबारवडी आणि बरेच काही पदार्थ, म्हणजे आमचा गोळा भात, वडा भात, भडा भात हे तर आहेत. पण स्ट्रीट फूडवरचा एक आमचा नागपुरी चवळीचा वडा हा खूप प्रसिद्ध आहे. खाल्लाय तुम्ही कधी? नसेल खाल्ला तर नक्की नागपुरात आलात तर चवळीचा वडा शोधा, कारण फार कमी ठिकाणी तो मिळतो. आणि समजा मिळाला नाही, मी आहे ना सध्या इथे दाखवतो, चला करूयात. आपल्याला ही साधारण पाच सहा तास भिजवलेली चवळी लागेल. आपण हिला वाटून घेऊ. काय तुम्ही म्हणाल की अरे पाटा वरवंटा आमच्या घरी नाही, हे नेहमी काय पाटा वरवंट्यावर वाटायला सांगतात. पण तुम्हाला गंमत सांगू का? गंमत अशी आहे की ही सगळी साधनं वापरून स्वयंपाक करण्यामध्ये जी काय मजा असते ना, ती मिक्सरमध्ये नाही आहे. माझं मनापासून मत आहे. भले त्याला थोडे कष्ट पडतात, मला तर पडतात, पण आमच्या चेतनला सगळ्यात जास्त कष्ट पडतात. दाखव रे चेतनचा चेहरा पहा कसा आहे, दाखवा ते पहा. आता हसून राहिला, पण जेव्हा हा पाटा वरवंटा धुवाची गोष्ट येते ना, तेव्हा असा खरकटला चेहरा करते की नाही हा, की ह्याला वाटते ह्याला सांगितलंच काय मी काम. मी शेवटी काय नाही, मी देतो आपला पाटा वरवंटा धुतो ना, पुन्हा कामाला लागतो आणि बेसमासारखा हसून राहिला, असं राहते. पण याच्यात जी मजा आहे ना ती कशात नाही, आपण वाटून घेऊ. हे जाडसर वाटायचं आपल्याला. आता यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरची, कोथिंबीर. कसं आहे की मी वाटलेलं आलं लसूण घेऊ शकलो असतो, पण ही जी मजा असते ना ही क्रश होण्याची, मग हा एखादा तुकडा जो आहे तो दाताखाली लागतो वडा खाताना, मग जी काय मजा येते ना साहेब, त्याचं वर्णन मी काय करू सांगा. कोथिंबीर. आता हे सगळं एकत्र करायचं. यानंतर धने सगळ्यात शेवटी घालायचे, कारण धन्याला आपल्याला जास्त क्रश नाही करायचा आहे. आता हे एकत्र मिक्स करून एकदा पुन्हा आपण याला वाटून घेऊ.
त्यानंतर छान बारीक चिरलेला कांदा, जसं दोन वाट्या जर आपलं मिश्रण झालं तर एखाद वाटी कांदा, त्याच्यानंतर एखाद वाटी बारीक चिरलेला पालक, त्यानंतर आपण घालू चवीनुसार मीठ, तिखट. तिखट घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा की हिरवी मिरचीसुद्धा आपण यात घातली आहे, थोडी हळद आणि जिरं जे आहे ते मी अख्खं जिरं घातलं आहे. यानंतर चण्याच्या डाळीचं पीठ साधारण पाव वाटी आणि पाव वाटी तांदूळाचं पीठ. आता ह्याला सगळं एकत्र करून घेऊ. चण्याच्या डाळीचं पीठ, तांदूळाचं पीठ जेव्हा आपण घालतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की मी आत्ता जरी तुम्हाला दोन वाट्यांना पाव पाव वाटी सांगितलं आहे तरी कित्येक वेळा काय होतं की तुमची डाळ किती पाणी पिते, तुमचं वा वाटण जे आहे ते किती कोरडं झालं, किती ओलं झालं, त्यानुसार पीठ कमी जास्त करायचं आहे. आता हे करताना मला जाणवत आहे की याला अजून थोडासा स्टिकीनेस हवा आहे, थोडासा असं मिळून यायला, तर म्हणून मी थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ अजून घालतो आहे. हे अप टू you की तुम्हाला किती ते पीठ घालायचं आहे, पण खूप जास्त नको, कारण चवळीचा स्वाद जो आहे तो जायला नको. हां, तळताना एक काळजी घ्यायची आहे. ती काळजी अशी आहे की ती काळजीपोटी काळजी आहे. काळजी ह्याची की तुम्हाला गरम वडा मिळावा म्हणून ती काळजी घ्यायची. ती अशी की पहिले नुसते असे गोल गोल वडे हाफ फ्राय काढून ठेवून द्यायचे आणि ज्यावेळी कस्टमर येईल त्यावेळी ते मस्त पळसाच्या पानामध्ये असे प्रेस करायचे आणि तळायचे. आणि त्याआधी फ्राय पावडर की ज्याने तेल हलकं होईल आणि हलकं झाल्यानंतर कमीत कमी तेल घेऊन वडा आपला वर येईल. सध्या ना हे काय म्हणतात त्याला डाएट आणि हे याच्यामुळे माझं तेलात बिलाचं खाण्याचं सगळं उडलेलं आहे मन. पहिले थोडा त्रास झाला पण हळूहळू आता त्याच्यातलं मन मी काढून घेतलं, त्याच्यामुळे कोणी काही तळा नव्हे मला नाही लागत. नाही तर पहिले समोसा तळत असले, भजे एक टाकला तोंडात, दुसरा टाकला, गुलाबजाम, अबे एक गुलाबजाम आण, एक पाकातला आण, एक बिना पाकाचा आण, थोडा मुरलेला आण, असे सगळे चेवणे होते. पण आता कमी झालं, वजन कमी झालं आणि पाच किलो अजून वजन कमी झाल्यानंतर मी माझ्या डायटिशियनबरोबर, माझा जो कोण ट्रेनर आहे त्याच्याबरोबर एक एपिसोड करणार आहे की हे लोकं माझ्याकडनं कसे काम करून घेतात आणि दुसरं की मी दिवसभरात काय काय खातो, माझी दिनचर्या काय होती की गेल्या आठ महिन्यामध्ये मी वीस किलो वजन जे आहे ते कमी केलं. बघाल ना तो एपिसोड.
आता हे जे वडे आहेत हे हाफ फ्राय आहेत. हे हाफ फ्राय झाले. आता आता करायचे फुल फ्राय. जे लोक बिझनेस करतायत त्यांच्यासाठी सूचना की असे हाफ फ्राय करून तुम्ही ठेवा आणि वेळेवर गरम करायचे. पण गरम करण्यापूर्वी एक प्रोसेस करावी लागते, ती तुम्हाला सांगतो. एक अजून तुम्हाला म्हणजे ज्यांना हे वडे दुसऱ्या दिवशी किंवा फ्रोझन करायचे आहेत अशांनी काय करायचं, थंड करून याला डिफ्रीज करायचं आणि मग डिफ्रीज केल्यानंतर हे वडे जेव्हा छान थंड होतात तर तुम्ही आठ दिवस दहा दिवससुद्धा ठेवू शकतात. पण ते जेव्हा आपण परत फ्राय करतो त्यावेळी काय करायचं बघा, ज्यावेळी तुम्ही फ्रीजमधून वडे काढाल तर लगेच त्याला तळायचं नाही, त्याला साधारण एक पंधरा वीस मिनटं बाहेर ठेवायचं आणि मग तळायचं. पण तुमच्याकडे जर वेळ नसेल तर मायक्रोवेव्ह आहे, मायक्रोवेव्हमध्ये दोन मिनटं ठेवायचं, वडा छान नॉर्मलला येतो. मग त्याला काय करायचं बघा, नॉर्मल पाणी, त्यात वडा हा ओला करायचा. आता बघाल तुम्ही की ही जी गॅप आहे ही छान अशी क्रिस्पी होते, याच्यामधली गॅप मंद आचेवर छान तळून घेऊ आपण. आता हे मु-, मुद्दाम कॉटनच्या एका रुमालावर काढून घेतलं जेणेकरून एक्सेस तेल जे असेल ते छान सोक होईल. आता मी याला पाण्यात का बुडवलं, तर होतं काय की ज्यावेळी आपण फ्रेश वडा तळतो तर त्यावेळी त्याला पाणी लागलेलं असतं, त्याच्यामुळे वड्यावर एकदम तेल, गरम तेल अटॅक करत नाही आणि तो जळत नाही. आताही तसंच होतं की आपण जर पाणी त्याला लावलं तर तेलाचा, गरम तेलाचा अटॅक जो आहे तो एकदम वड्यावर येत नाही, तो पहिले पाण्यावर येतो. छोटीशी गोष्ट आहे, सायन्स आहे. मिरच्या अशा मधून फाडून घ्यायच्या.
त्यावर मीठ आणि लिंबू. क्या बात है. सो नागपुरी चौलाई वड़ा भैया बन गया है. बढ़िया मरचा है इसके साथ में तला हुआ, उसके साथ कड़ी है, ऊपर से तर्री है. और क्या चाहिए लाईफ में? यही तो चाहिए. हेच चव असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं? हेच असतं. चेतन, लक्षात ठेव, भौतिक सुखाच्या मागे जाऊ नको, खरं सुख याच्यात आहे. पाहत राहा Masteer Recipes.